आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र NEWS चॅनल.
साहित्यातून डॉ.अण्णाभाऊ साठे यांनी वंचितांच्या वेदना मांडल्या. ज्येष्ठ नेते विश्वनाथ गवारे. साहित्यरत्न डॉ.अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी. परभणी तालुक्यातील ठोळा या गावी लोकशाहीर साहित्यरत्न डॉ.अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी ठोळा गावचे सरपंच नानासाहेब वामनराव खोंड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर डॉ.अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी सरपंच नाना खोंड, माजी जिल्हा परिषद सदस्य गणेश गाडगे, ज्येष्ठ नेते विश्वनाथ गवारे, लाल सेनाचे गणपत बिसे, अशोक उबाळे, किशोर कांबळे, हरिभाऊ उपाडे, उत्तम उपाडे, जयंती कमिटीचे अध्यक्ष दशरथ शिंदे, अंगद उपाडे, शंकर उपाडे, ज्ञानू उपाडे, बबन उपाडे, मंगल उपाडे, कौसुबाई उपाडे, सुमन उपाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळीच गणेश गाडगे यांनी उपस्थित सर्व समाज बांधवांना जयंतीच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा दिल्या आणि कष्टकरी मजूर वंचितांच्या वेदना अण्णाभाऊ यांनी आपल्या लिखाणातून मांडल्या आणि त्यांना वाचा फोडण्याचं काम केलं. तर लाल सेनाचे गणपत बिसे यांनी समाज बांधवांना मार्गदर्शन करताना म्हणाले की शिक्षण घेणे ही काळाची गरज आहे. समाज बांधवांनी निर्व्यसनी राहावे, आपल्या मुलाबाळांना चांगले संस्कार द्यावेत आणि संस्कार समाजाचे ऋण फेडावे असे आवाहन केलं आहे. यावेळी मातंग समाजाचे ज्येष्ठ नेते विश्वनाथ गवारे यांनी समाज बांधवांना मार्गदर्शन करताना म्हणाले की समाजातील नवतरुणांनी निर्व्यसनी राहावे, शिक्षण घेऊन विविध क्षेत्रात आपले नाव कमवावं, नाव लौकिक करावं. त्यानंतर ठोळा गावातून डॉ.अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे भव्य मिरवणूक आणण्यात आली. डीजेच्या तालावर नवतरुणांनी एकच ठेका धरला. जयंती उत्सव सोहळा साजरा करण्यासाठी ठोळा गावातील जयंती उत्सव समितीच्या वतीने मोठ्या प्रमाणात प्रयत्न करण्यात आले. पाहूयात सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र NEWS निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
आज 25 ऑगस्ट रोजी ठोळ्या ह्या गावामध्ये कामगार नेते अण्णाभाऊ साठे, डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आज या ठोळ्या गावामध्ये आगळी वेगळी जयंती झाल्यासारखं वाटतंय. कारण का ह्या ठोळ्या गावामध्ये इथं कुठलीही सुविधा नव्हती, पण आज थोडी सुविधा झालेली दिसत आहे. आज सरपंचाच्या संदर्भात बोलत आहे मंडळी किंवा त्यानं आम्हाला हे दिलं, ते दिलं, ते करणार आहेत, हे करणार आहेत. चांगली गोष्ट आहे. आपण जोपर्यंत एकजुटीनं राहत नाहीत तोपर्यंत समाजाचा विकास होत नसतंय. त्याच्यासाठी आपण एकत्रित राहणं आणि एकाजुटीनं कार्यक्रम करणं ही महत्त्वाची गोष्ट आहे. आपण प्रत्येक वर्षी 1 ऑगस्टला झेंडावंदन करतात आणि तिथून नंतर ह्या 25 तारखेला आपण अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करतात. एक आगळ्या वेगळ्या पद्धतीनं जयंती साजरी करतात. सर्व सर्वांना आपण इथं ह्या ठिकाणी बोलवतात, काही येतात, काही येत नाहीत, काही अडचणी असतात त्याच्यामुळं काही येत नसतात. पण तुमचा सरपंच असन, जिल्हा परिषदचा मेंबर असन, आपले कार्यकर्ते असतील, ते येतात आणि जयंती साजरी करतात. तर समाजाला एकच मला सांगायचं आहे की आपण किमान जयंतीच्या दिवशी तरी, म्हणजे आपण जयंतीच्या दिवशी तरी सुद्धा आपल्या पोरासोरायनं नाचत असताना दारू पिऊन नाचू नये, ही महत्त्वाची गोष्ट आहे. आपण जर याची नोंद होतो असती पोलीसकड की बाबा ह्या जयंतीमध्ये खूप एवढे असतात, खूप खूप त्रास देतात, त्याच्यासाठी ह्या गोष्टी काही झाल्या नाही पाहिजेत. समाजानं याची जाणीव ठेवली पाहिजे. तुम्ही, आम्ही म्हणत नाही तुम्ही पिऊच नका आणि हेच नका, ज्याला जमतच नाही ते घेईनच, <coughs> परंतु कोणालाच नाही दारू पिऊ दिली पाहिजे, पाहुण्याला नाही आणि पोरासोरायला नाही. आपण एक अण्णाभाऊची जयंती ही वेगळ्या पद्धतीनं गावात सुद्धा नोंद झाली पाहिजे की बा खरंच माझे ठोळ्यातली मांगं येतं आणि ते जयंतीमध्ये एक आगळी वेगळी जयंती साजरी करतात. अशा पद्धतीनं आपण जयंती केली पाहिजे आणि ह्या जयंतीच्या निमित्तानं सर्व जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.